नमस्कार, मी G.TABADE SIR या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी श्री गजानन गोविंदराव तबडे. माझं शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे आणि मी दोन हजार सोळा सतरापासून या छोट्याशा गावामध्ये, आमच्या पारदसारख्या ठिकाणी, पारद शाहूराजा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, या ग्रामीण भागामध्ये दोन हजार सोळा सतरापासून मी पोलीस भरती क्लासेस चालवतो आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाच्या माध्यमातून पोलीस भरती क्लास व इतर क्लासेस हे मी सुरू केलेले आहेत आणि आज या क्लासेसचे भरपूर असे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत आणि त्यांचा थोडक्यात परिचय करून मी या ठिकाणी देणार आहे. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यामध्ये एक सर्व विद्यार्थ्यांमध्ये खास विद्यार्थी म्हणून, माझा आवडता विद्यार्थी म्हणून या ठिकाणी मुंबई पोलीसमध्ये कार्यरत असलेला श्री अक्षय बेराड हा या ठिकाणी आलेला आहे आणि तो आपल्या सर्वांसोबत त्याला आलेले अनुभव, तो पोलीस भरतीविषयी थोडं आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. असे यासारखे अनेक विद्यार्थी या ठिकाणी माझ्या क्लासच्या माध्यमातून घडले, अ, सरकारी जॉबमध्ये आता कार्यरत आहे. त्यामध्ये सांगायचं झालं तर विठ्ठल प्रल्हाद लोखंडे आज हा विद्यार्थी माझ्या पहिल्या बॅचचा विद्यार्थी आज आर्मीमध्ये अयोध्या येथे कार्यरत आहे. सूरज हिरालाल बोडखे हा विद्यार्थी सी I S एफमध्ये आज कार्यरत आहे. Chetan Sandu Lokhande C I S एफमध्ये तो कार्यरत आहे. विशाल प्रल्हाद लोखंडे अग्निवीर आर्मी या क्षेत्रामध्ये हे विद्यार्थी कार्यरत आहेत. आणि आत्ताच मागच्या या होमगार्ड भरतीमध्ये माझे तीन विद्यार्थी या ठिकाणी कार्यरत होमगार्ड या सेवेमध्ये कार्यरत आहे. त्यामध्ये गजानन प्रल्हाद रमेश लोखंडे, सागर राजेंद्र लोखंडे आणि संतोष लोखंडे हे आता होमगार्ड या सेवेमध्ये कार्यरत आहे. असे भरपूर विद्यार्थी या माझ्या पोलीस भरती बॅचमधून घडले, शिकले आणि आज चांगल्या नोकरीला ते आहेत, गव्हर्मेंट सर्वंट आहे. तर त्यांचे खूप खूप त्यांना शुभेच्छा, अभिनंदन. तसेच या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या माध्यमातून मी class तर सुरू केले, पण दुसरी गोष्ट अशी की मुलांना अभ्यास करण्यासाठी विशिष्ट जागा नव्हती. मुलांचा तक्रारी, नेहमी तक्रारी असायच्या की सर आमचा अभ्यास घरी होतच नाही आहे. मग त्यावर उपाययोजना म्हणून आज आम्ही या ठिकाणी जी मुलाखत घेतो आहे ती जागा म्हणजे आमच्या पारधची यशस्वी अभ्यासिका. दोन हजार अठरा एकोणीसपासून मी या यशस्वी अभ्यासिकेची तयारी केली आणि या अभ्यासिकेच्या माध्यमातून गावातील शैक्षणिक वाता वा वातावरणाला चालना मिळाली आणि बरेच विद्यार्थी इथं अभ्यास करू लागले. त्यांनी इथं खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि ते सुद्धा आज या सरकारी नोकरीवर आहेत. त्यामध्ये ईश्वर श्रीराम लोखंडे हा माझा मित्र आज मुंबई येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. शैलेश भारती लिपिक न्यायालय, जिल्हा न्यायालय जालना येथे कार्यरत आहे. गोपाल भरत देशमुख हा नेव्हीमध्ये कार्यरत आहे. योगेश प्रभाकर लोखंडे, विजय नारायण राऊत, विशाल गणेश लोखंडे, अभिषेक जाधव, सागर विष्णू मोकासे, गणेश काळूबा दांडगे हा माझा मित्र आज एस टी महामंडळामध्ये सिल्लोड डेपोला कार्यरत आहे. आणि असे भरपूर विद्यार्थी आहेत, त्यामध्ये अजून भरपूर नाव आहेत बघा. अमोल कृष्णा काटोले, विशाल सुरेश लोखंडे, सागर रमेश दे तेलंगरे, कृष्णा नरेराव, मंगेश देशमुख, गणेश परमेश्वर लोखंडे हे सगळे विद्यार्थी आता एम एस एफमध्ये कार्यरत आहेत. बघा, मला सांगायचं इतकंच आहे की या अभ्यासिकेच्या माध्यमातून माझ्याकडून एक समाजकार्य किंवा जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत मी वातावरण तयार करून दिलं आणि आज भरपूर असे विद्यार्थी या अभ्यासिकेच्या स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शन केंद्रातून बाहेर पडले आणि ते नोकरीला लागलेले आहेत. आणि अशा सर्व विद्यार्थ्यांमधून आज सुट्टीवर आलेला एक विद्यार्थी म्हणजे आपल्यासमोर अक्षय दामू बेराड, मुंबई पोलीस. आणि तो सध्या, अगोदर तो दोन महिन्यापूर्वी तो पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत होता, पण आता त्याची पोस्टिंग दंगल नियंत्रण पथक म्हणून आर सी पीमध्ये झालेली आहे.
तो तर मला म्हटला की सर आज माझा ड्रेस कोड बदललेला आहे, मी सध्या तर माझी मानसिकता नाही आहे इंटरव्ह्यू करायची, पण म्हटलं आता येणाऱ्या सप्टेंबरमध्ये येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या अभ्यासिकेचे क्लासच्या विद्यार्थ्यांना थोडंफार मार्गदर्शन मिळेल. माझं तर मार्गदर्शन आहेच, पण परंतु तुझा आलेला अनुभव त्यांच्यामध्ये तू जर शेअर केला तर त्यांना खूप मोठं मदत होईल. त्यामुळं मी त्याला आज आवर्जून बोलवलं आणि आज वर्दी बदललेली आहे. सहसा तो खाकी वर्दीमध्ये होता या मागच्या सुट्टीपर्यंत, पण नेमकी त्याची एक आठ पंधरा दिवस झाले त्याची दंगल नियंत्रक पथक म्हणून आर सी बीमध्ये निवड झालेली आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा. तर आज अक्षयकडून आपण जाणून घेऊया की नेमकं कसा भरती झालास, काय काय केलं भरतीसाठी, तर आपण त्याच्याकडून जाणून घेऊया त्याच्याच तोंडातून. पण त्याचा एक थोडक्यात परिचय करून देतो. अक्षय दामू बेराड, पारद शाहूराजा, हा विद्यार्थी माझा दोन हजार सतरा अठरा या बॅचचा विद्यार्थी. सतत तीन ते चार वर्ष कंटिन्यू अभ्यास केला, सातत्य ठेवलं, खूप मेहनत केली. मी फक्त त्याला दिशा दर्शवण्याचं काम केलं, परंतु नंतर त्याने मात्र स्वतःच्या मेहनतीवर, कष्टावर आज तो मुंबईमध्ये कार्यरत आहे. चल चला तर जाणून घेऊया त्याच्याच तोंडातून त्याचेच अनुभव. अक्षय, तुला काय वाटतंय? प्रथम तू मला असं वाटतंय आपल्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना परिचय करून दिला पाहिजे तुझा. तर हां घे.
माझं माझं नाव अक्षय दामू बेराड. मी सध्या मुंबई दलात कार्यरत आहे. हे सरांनी तुम्हाला आता माझ्याबद्दल सर्व माहिती दिलीच आहे दिलीच आहे. तरी पण आता
काय वाटतं पोलीस झाल्यानंतर काय कसं वाटतंय आता?
पोलीस व्हायच्या अगोदर आणि पोलीस झाल्यानंतर यातला फरक म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे.
<laughs> हम्म, हम्म.
व्हायच्या अगोदर घरच्याची टोमणी, बाहेर लोक पण नाव ठेवायचे की पोलीस.
नाही, आज आज आजच्या घडीला जे लोक तुला नाव ठेवायचे ते आज काय म्हणतात?
आज ते लोक तेच लोक बोलतात की चांगलं झालं, तयारी करत होता, अभ्यास करत होता,
हम्म.
चांगला होता.
बरं, तू याची तयारी कुठं, सुरुवात कशी झाली तुझी, काय केलं? माझ्याकडे क्लास क्लासला यायच्या अगोदर तुला तू क्लासमध्ये कसा आला?
क्लासमध्ये आलो म्हणजे बारावी पासआउट झाल्यानंतर डोक्यात कराय काय करायचं समोर हे डोक्यात काहीच नव्हतं.
हम्म.
त्यामुळं मी काही कामधंदा म्हणून कृषी सेवा केंद्रावर कामाला लागलो. एक दीड वर्ष एक वर्ष जवळपास मी कृषी सेवा केंद्रावर कामाला होतो.
हम्म.
त्यातच मला सरांच्या क्लासबद्दल माहिती मिळाली की बा स्पर्धा पोलीस भरतीची क्लास आपल्याच गावात करतात.
हम्म. हम्म. ग्रामीण भागामध्ये
म्हणजे अगोदर कसं आहे, जर क्लास करायचे तर बुलढाणा इकडं संभाजीनगर याशिवाय पर्याय नव्हता.
संभाजीनगर या ठिकाणी जायचं काम पडायचं. बरोबर.
त्यामुळं भरतीचं काही डोक्यात नव्हतंच की संभाजीनगरला जायला एवढा खर्च, पैसा कुठून आणायचा.
हम्म.
त्यामुळं गावातच जर आपल्याला ते मिळतं आहे तर मग ते सोडायचं कशाला.
बरं, तू कशी सुरुवात केली?
सुरुवात मग मी शेवटी दुकान काम सोडा सोडण्याचा निर्णय घेतला.
हं, हं.
घरच्यांनी थोडे टोन टोन मी हे टोन पी टोन घरच्या घरच्यांनी थोडं हे केलं, विरोध केला की बा कशाला दुकान सोडतो, आजची भाकर सोडतो आणि तिकडे पळतो, हां, पायथ्याशी जायचं, असं सारं घरच्यांचं चालायचं.
हां, घरचे नावं ठेवायचे. हां. पायथ्याशी जायचं. हं, हं, हं. कुठेतरी सरकारी नोकरी आपल्याला मिळणार आहे असं म्हणायचे.
हां, पण मग कुठेतरी सरकारी नोकरी आपल्याला मिळणार आहे बुवा, घरच्या हां कुठेतरी सगळेच भरती होतात अशी घरच्यांची भावना होती.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं.
पण मग मला असं वाटलं की आपलं दु कामावर कसं भागणार, तेवढा पगार चार पाच हजार रुपये महिन्यात आयुष्य निघणार नाही पुढं.
हं.
त्यामुळे डोक्यात विचार आला की करायचं चालू. मग शेवटी दुकान सोडलं आणि सरच्या क्लासला जॉईन केलं, सरचे class जॉईन केले.
हां. हां, मी सुरुवातीलाच तिथे class चालू केले होते त्यावेळेस.
हां हां तेव्हाच सरांचे class जॉईन केले. सुरुवातीला तर खूप अवघड झालं, नवीन नवीन सर्व होतं.
<chuckles> प्रत्येक विद्यार्थ्याला अवघड वाटतं.
हां, प्रत्येक तसंच आहेच सुरुवातीला.
हं, सुरुवात.
पण मग नंतर हळूहळू मी सराव केला, सर शिकवायचे, घरी जाऊन अभ्यास करायचो. घरी पण काही एवढा अभ्यास व्हायचा नाही, पण मग हळूहळू केलं आहे.
हं, हं.
पण ते आता सरांनी लॅब पण खोललेली आहे हे मला जवळपास सहा महिन्यानंतर कळालं.
हं, सहा महिन्यानंतर तू लॅब जॉइन केली.
की हां, क्लास सहा महिन्यानंतर, सहा महिने घरीच केला, पण घरी काही जमायचं नाही, पण गावात काही लायब्ररीची व्यवस्था नाही आहे आमच्या, त्यामुळं सरांनी लॅब खोलली हे मला सहा महिन्यानंतर कळालं.
हं.
मग मी सरांना भेटलो आणि लॅब जॉईन केली.
नाही, मला पण त्या गोष्टीचा गर्व आहे, की क्लासेससोबत मी यशस्वी नावाची अभ्यासिका सुरू केली आणि त्याचा फायदा असा झाला, की क्लास संपल्यानंतर विद्यार्थी खूप अभ्यास करायचे, यायचे. त्यांना अभ्यासासाठी वेळ इथं अ, भेटायचा. घरच्या वातावरणापासून ते दूर यायचे. बरोबर. बरं. तू अभ्यासाचं नियोजन कसं केलं?
अभ्यासाचं नियोजन मी सकाळी सहाला उठायचं रेग्युलर.
हं.
सकाळी प्रॅक्टिसला जात नव्हतो मी. सकाळी सहाला उठायचो, सातला ॲक्युरेट लॅबमध्ये यायचो आणि सात ते दहा अकरा वाजेपर्यंत, म्हणजे असं कंपल्सरी नाही, सात ते साडेनऊ दहापर्यंत अभ्यास करायचा. मग मग बाहेर चहा घी प्यायला जायचं,
हं, हं, हं.
थोडंफार वेळ थोडंफार माइंड फ्रेश करायचा, परत लॅबमध्ये यायचं, अकरा लोक बसायचं.
बरं, अ, घरची परिस्थिती कशी होती? मी तर आता मला अगोदरची तुझी पार्श्वभूमी माहिती नाही आहे, पण आत्ता क्लासला आल्यानंतर समजा आणि लॅब लावल्यानंतर मला कळालं, की घरची परिस्थिती खूप ग हे घरचे तुला व्यवस्थित प्रतिसाद देत देत नव्हते.
व्यवस्थित
बरोबर?
नाही
घरच्यांना कसं शेतात काम करायला मदत केली, की छान वाटायचं आणि ज्या दिवशी तू घरी शेतात गेला नाही, काम केलं नाही, तर घरचे घरच्यांचा रिस्पॉन्स कसा असायचा?
मदत केली तरच छान वाटायचं. हे
काय करायचे घरचे?
घरच्यांची म्हणजे घरच्यांची भावना अशी होती की नोकरी म्हणजे घरी करून बी होतं आहे बा, काही नाही, डबल थोडेफार. घरच्याचं म्हणजे भावनाच नव्हती की बा अभ्यास करून भरती होतं असं हेच नव्हते.
हं. हं, हं.
नुसतं पळायचं आणि भरती व्हायचं. घरच्यांना यायचं, घरच्याचं कसं पण मग फिजिकल फिजिकल करणं पळणं त्यातच माणूस हेच भरती बाबा, पेपर आहे नाही असं घरच्या येत नव्हतं.
फक्त फिजिकल करणं, पळणं, हेच भरती हो, पेपर आहे नाही असं काही माहिती नव्हतं. बरोबर.
फिजिकल केलं की क्लिअर केली की माणूस भरती होतो.
बरं, तू पोलीस भरती करायची ठरवली तर तुला घर घरच्यांकडून रिस्पॉन्स मिळाला का, प्रतिसाद मिळाला का?
घरच्यांकडून तर काही एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही, कारण की घरच्यांना कसं, घरच्यांना अजून फायदा नाही, कारण की त्यांचं शिक्षण मुळात कमी झालेलं आहे आणि त्यांना भरती करायकरता काय काय करावं लागतं हे त्यांना माहीतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. काय करावं लागतं हे माहिती नाही.
त्यांना फक्त मुलगा रनिंगला जातो, रनिंग मारली की झालं भरती, असं भावना आहे.
बरोबर.
पण तसं <laughs> आता काळ बदलत्या काळानुसार स्पर्धा खूप वाढलेली आहे.
बरं, तू आतापर्यंत कोणकोणत्या भरत्या दिल्या, किती दिल्या? आता आता ह्या भरतीमध्ये जो सक्सेस झाला तू, तर ही दोन हजार बावीस तेवीसची भरती नुकतीच झालेली, बरोबर.
बावीस तेवीसची भरती.
याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मेरिट मिळून तू भरती झाला, तुझं अभिनंदन. पण आतापर्यंत याच्या अगोदर मुंबई पोलीस होण्याच्या अगोदर तू किती भरत्या दिल्या? म्हणजे पहिल्याच भरतीत यशस्वी झाला का असं?
नाही नाही नाही, तसं नाही.
आता ते मला सगळं माहिती आहे, पण आपल्या विद्यार्थ्यांना ते माहीत कळायला पाहिजे की आज हा यशस्वी आहे, आज त्याला त्याने यश संपादन केलं, पण याच्या मागचा इतिहास आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. आणि हा इतिहास, त्याला काय करावं लागतं, किती घासावं लागतं, किती झिजावं लागतं, किती कष्ट करावं लागतं, हे माहिती व्हावं म्हणून आपण आज तुला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर याच्या अगोदर कोणत्या भरती दिल्यात?
त्याच्या अगोदर मी दोन हजार सतराला अठराला दोन हजार अठराला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे पहिली भरती मारली, पोलीस भरती.
हम्म, हो.
हां, तिथे गंमतच झाली की पहिल्या भरतीत फिजिकल काही एवढं टफ नव्हतं, फिजिकलची अडचण ती <laughs> गोळ्याचा विषयच नाही सांगायला, पण हे की गोळा वीसपैकी आठ मार्काचा गेला.
हम्म, गोळा कितीचा केला? <laughs> म्हणजे थोडक्यात द्याय द्यायची म्हणून दिली दिली दोन हजार सतरा अठरा.
हां, थोडक्यात द्याय हा द्यायची म्हणून भरती दिली. सतरा अठरा दोन भरती असंच गेलं की पेपरलाच क्वालिफाय झालं नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग तेव्हा डोक्यात आले की आता <laughs> काही
म्हणजे नेमकेच क्लास केले ते आपल्याकडून, थोडाफार माहिती होतं व त्या बेसवर तू आप भरतीला सुरुवात केली.
नेमकेच क्लास केले. हा, थोडाफार माहिती होतं. त्या बेसवर मी भरतीला सुरुवात केली.
हम्म, हम्म.
पण नवीन नवीन फिजिकल काही एवढं नव्हतं, त्यामुळं
म्हणजे थोडक्यात पहिला प्रय प्रयत्न तुझा अयशस्वी ठरला, अपयश आलं.
पहिला प्रयत्न अपयशी आलं.
मग नंतर काय केलं?
मग दुसरा दुसऱ्याला बी दुसरा मग दोन हजार एकोणीसची जी भरती होती तिला फॉर्म भरला होता.
हम्म.
पण दोन हजार एकोणीसची भरती, पोलीस भरती, तिला मी पुण्याला फॉर्म टाकला.
कोणती भरती होती? हम्म, हम्म.
पुणे संभाजीनगर दोन फॉर्म टाकले होते.
हां, दोन.
पण तिच्यात मग करोना आल्यामुळं ती भरती दोन वर्ष लांबली.
हां, कोरोनाच्या. बरोबर.
मग दोन वर्ष असं झालं की घरचे कामाला, घरच्यात घरचं काम करायचं, घरच्यामध्ये कामधंदा पाय, दुकान तर सोडून दिलं.
हम्म. बरोबर बरोबर.
मग कामधंदा काय बघायचं, तर मित्रांनी कल्पना दिली की संभाजीनगर सिक्युरिटी गार्ड म्हणून जाय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणजे करोनाच्या अगोदरची गोष्ट, भरत्या नव्हत्या, भरती होत नव्हती.
ठीक.
मग त्यात संभाजीनगरला गेलो, एक वर्ष संभाजीनगरला सिक्युरिटी गार्ड केलं, पण तिथं काही माझं मन लागत नव्हतं, कारण की इकडं भरती व्हायचं आहे हे डोक्यात एकदम फिट बसलं होते.
हं, हं. लागलं नाही. हां. सिक्युरिटी गार्डला किती पगार द्यायचा तुला तिथे?
सिक्युरिटी गार्डला सर पगार बारा हजार, बारा हजार एका महिन्याचा पगार.
अरे बापरे! हां, म्हणजे
त्यात स्टँडिंग ड्युटी आठ तास उभंच राहायचं, बसले कोणी सुपरवायझर आला कोणी
उभंच राहायचं. मग बारा हजार बरं होतं ना. खाणं पिणं ऐश करू बस तेवढंच.
बारा हजार बरं होतं, पण बारा हजारात पूर्ण धकत नव्हतं.
हं? पूर्ण धकत नव्हतं.
आणि आता सिंगल माणूस धकलं तरी पुढं आपलं फॅमिली येते, बारा हजारात काहीच नाही होत सर.
हं. हां, हां. बरोबर.
आणि कसं स्टे हा सोडून दिली, इज्जत पण नाही, काहीच नाही असं.
सोडून दिली नोकरी. हां, वॉचमनसारखं अ, हे करायचं.
हा वॉचमनसारखं गार्ड करायचं, विचारायचे काय करतो, लोकांना नजरेमध्ये एक वॉचमन म्हणूनच होते
लोकं विचारायचे, लोकांच्या नजरेमध्ये एक वॉचमन म्हणून काम करायचं. बरोबर. त्याच्यानंतर काय केलं?
नातेवाईकात पण. मग त्यानंतर मग पुन्हा गावाकडं आलो.
हं.
मग करोना सं करोनामध्ये असं झाले, शेतातच क्लास म्हणजे लॅबमध्ये येते.
हां, हां, हां.
मग करोना संपला एकोणीसच्या शेवटी वीसला, वीसच्या शेवटी शेवटी करोना करोनाचं हे झालं.
कोरोनाच्या काळात एक फायदा झाला. कसा?
करोनाच्या काळात एक फायदा झाला की लॅब सुरू होती आमची, शहरात सिटीतल्या लॅब बंद झाल्या.
हां, लॅब सुरू होती. हां, ही लॅब सुरू असल्यामुळं बघा.
करोनाच्या काळात एक फायदा, सर्व लॅब बंद होत्या.
हां, बाहेर अ, सिटीच्या सगळ्या शहराच्या ठिकाणच्या लॅब बंद होत्या. पुणे, अ, संभाजीनगर, बुलढाणा. पण आपली लॅब इथे चोवीस तास उपलब्ध राहायची. फक्त खबरदारी एवढी घ्यायची होती, की थोडं कोरोनाच्या काळामध्ये थोडे परस्पर संबंध, संपर्क टाळणे वगैरे असं.
हां,
पण कोरोनाचा फायदा असा झाला, की बाहेर फिरायला जा जाता येत नव्हतं. मग बसून-बसून घरात राहिल्यापेक्षा इथं अभ्यासिकेत अ, खूप अभ्यास केलेला दिसतोय.
खूप अभ्यास केला.
बरोबर? हां. मला एम एस एफची एम एस एफमध्ये बी तुझी निवड झालेली होती आणि एवढी सेमी गव्हर्नमेंटची नोकरी तू सोडली.
त्या काळात एक फायदा आला.
बरं, कशी निवड झाली? एम एस एफमध्ये काय, क कशाच्या बेसवर काय केलं तू?
एम एस एफचे आम्ही दोन हजार एकोणीसलाच फॉर्म भरला होता. मग करोनामध्ये भरती स्किप झाली आणि ती भरती आली दोन हजार एकवीसला.
हां. हं. हां, एकोणीसची कोरोनामुळं एकवीसला झाली.
हां, ते एकवीसच्या हां एकवीसच्या एकवीसला झाली.
बरोबर, ठीक आहे. हां.
तिचं फिजिकल, तिला फक्त फिजिकल होतं, म्हणजे त्या त्याच भरतीत ती भरती मारली.
हं.
आता काही ऑप्शन नाही, आता काही भरत्या पण नव्हत्या त्यावेळेला, जागा पण पडत नव्हत्या, त्यामुळं नाही आता ती भरती मारावी लागली.
हं. हं, हं.
त्यात मग त्या सुदैवानं त्यात भरती झालो.
एम एस एफमध्ये.
हां, भरती झालो, पण मग काही करायचं नसल्यावर तर एक हाताशी नोकरी असावी छोटी मोठी बा.
हां. बरं, एम एस एफमध्ये कुठं नोकरी केली?
एम एस एफमध्ये मी सर मुंबईलाच नाला मुंबईलाच मीरा भाईंदर मीरा भाईंदर येथे मी कार्यरत होतो.
ज्या हां. हं. ज्या ठिकाणी एम एस एफची नोकरी केली, आज तिथेच तू फुल गव्हर्नमेंट एक मुंबई पोलीस म्हणून कार्यरत आहे.
हां,
बरोबर आहे? एम एस एफ का सोडलं तू पहिलं? काय काय कारण?
एम एस एफ सोडायचं कारण आहे की सर, तेव्हा एम एस एफ होतो तेव्हा पोलीस भरती पडली, अठरा हजाराची भरती पडली आणि डोक्यात भरतीचं येड इथलं होतं की ते किती बी म्हणलं तर ते सुटत नाही.
हं. हं, हं. वारं वारं होतं. हां, हां.
डोळ्यासमोर वर्दी असायची.
डोळ्यासमोर हां, भरती पडली की डोक्यात एकच चालायचं की बा आता हे करायचं.
<chuckles>
त्यामुळं मग असं वाटलं की बा एम एस एफमध्ये राहून अभ्यास होणार नाही आणि ह्या चान्स शेवटचा चान्स म्हणून करायचं म्हणून मी भरती मारली होती.
हं, हं, हं.
त्यामुळं आता सर्व सोडून इकडे पूर्ण फोकस करायचा.
एवढी समजा एम एस एफ चांगला पगार, किती पगार असायचा एम एस एफला?
तर एम एस एफला आता सध्या तरी म्हणलं तर पगार आहे वीस हजार रुपये पगार आहे मुंबईसारख्या ठिकाणी.
वीस हजार रुपये मुंबईसारख्या ठिकाणी. मग राहणे, रूमचे व्यवस्था सगळं मग दहा आठ दहा हजार रुपये हातात पडायचे.
राहणे, रूमचं आठ दहा हजार रुपये हातात पडायचे.
त्यात धकत नव्हतं समजा असं.
त्यात काही धकत न सध्या तरी धकत असलं तरी भविष्यात अडचण येणार आहे, भरपूर अडचण येणार आहे.
तरी भविष्यात भरपूर अडचण येणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर तू मुंबई हे ऑप्शन निवडला आणि दोन हजार बावीस तेवीसला शेवटी फायनल.
शेवटी फायनल झालं.
पण आपल्या विद्यार्थ्यांना एक सांगशील का, दैनंदिन जे दररोजचं तुझं वेळापत्रक होतं अभ्यासाचं, त्याबद्दल काय सांगशील?
दैनंदिन वेळापत्रक म्हणजे असं माझं काही निश्चित असं टाईमटेबल नव्हता की बा या टायमाला हेच करायचं.
हं.
जर मूड असला सकाळी सातला यायचं, मूड असला तर सात ते दहा वाजेला बसायचं, नाही तर कधी अकरापर्यंत बसायचं. माझा थोडा जर हे झालं तर माझा एक दीड तासानंतर चहा प्यायला जायचं, फ्रेश व्हायचं, पुन्हा येऊन बसायचं.
हं, हं. हां, हां, हां.
दुपारचं कसं आहे, पण असं फिक्स असं असायचं की सकाळी जी के घ्यायचं किंवा मराठी व्याकरण.
चहा चहा कोण पाजायचं?
चहा मित्र पाजायचं, कारण की स्वतः काही चहा प्यायला पण तेव्हा कंडिशनची खराब की घरचे.
<laughs> मित्र पाजायचे. हां, मला मला तुझी मला तुझी परिस्थिती माहिती होती की खूप गरीब परिस्थिती आहे हालाकीची, की आता स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या खिशात पैसे नसतात, फॉर्म भरायला पैसे नसतात, अनेक अडचणी आहेत.
हां,
आणि ही अडचण घेऊनच आपण या ठिकाणी अभ्यासिका क्लास चालू केलेले आहेत की जेणेकरून मुलांना बाहेर जाऊन खर्च येऊ नये. आता तुझे चहा पाजायला पैसे होते का तेव्हा? प्यायला होते का?
चहा प्यायला पैसे पण नव्हते.
<chuckles> नव्हते.
तेच मुलांनी एखादा मित्र सोबत न्यायचा, वाचतो पाच पाचतो कॉन्ट्रीब्युशन करून कसं पण चहा प्यायचो आम्ही, पुन्हा येऊन अभ्यास करायचो.
मग कॉन्ट्रिब्युशन करून चहा पाजायचे, पुन्हा येऊन अभ्यास करायचा. बरं.
असंच.
अजून गणित, मराठी अशा विषयाची कशी तयारी केली नेमकी?
विषयाची तयारी असं आहे की सकाळी एक तर पहिले सकाळी गण जी के आणि मराठी दोन विषयापैकी एक विषय घ्यायचा.
हां, सकाळ हां, हा हा एक महत्त्वाचा पॉईंट.
सकाळचा वेळेचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
सकाळच्या विषया सकाळच्या टप्प्यामध्ये जो आपल्याला पाठ करायचे घटक असतात, बरोबर?
फ्रेश हां, पाठ करायचं घटक.
पाठ करायचे सू म्हणजे सूत्र असेल, जी के असेल, वाचन करण्याचे घटक तो सकाळच्या शिफ्टमध्ये घेत होता.
हो, वाचनाचे वाचन करायचे सकाळच्या टायमाला. दुपारी कसं आहे, थोडं आपण जेवण करून आले अकरा वाजता, बारा वाजता आलो की गणित घ्यायचं, कारण की झोपेचा दुपारनंतर थोडाफार विरंगुळा होतो.
हं, हं. हां, दुपारी बारा नंतर जेवण केलं, झोप यायची, त्या त्या टायमिंगमध्ये गणित विषय घ्यायचा.
झोप यायची मग हां, गणित विषय घ्यायचा.
बरं, गणिताची कशी तयारी केली? कोणते पुस्तक वापरले गणितासाठी?
गणितासाठी मी नितीन महालेचं कोकिळा प्रकाशन, नितीन महालेचं
हं, हं.
मॅजिक काय ते मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स.
आपल्या क्लासच्या नोट्सचा काही फायदा झाला का?
क्लासच्या नोटचा खूप फायदा झाला.
मराठी व्याकरण.
मराठी व्याकरण म्हणजे मराठी व्याकरण झिरो होतं डायरेक्ट.
हम्म, हम्म, हम्म.
सरच्या क्लासच्या नोट्समुळं मराठी व्याकरणचा काही विषयच राहणार नव्हता, आउट ऑफच.
आउट ऑफ. आता मी मुंबईचं पेपर पाहिला तुझा आउट ऑफ जवळपास मार्क, गणित आउट ऑफ मार्क,
हां, मुंबईचं आउट ऑफच आहे. गणित आउट ऑफ, गणित बुद्धिमत्ता out ऑफ विषय नाही.
out of mark. म्हणजे मराठी, बुद्धिमत्ता आणि आपलं गणित या तीन विषयामध्ये त्याला जवळपास आउट ऑफ मार्क होते पंच्याहत्तर.
आउट ऑफच होते.
आणि राहिला सामान्य ज्ञान, तर सामान्य ज्ञानची कशी तयारी केली, म्हणजे इतिहास सारख्या, भूगोल सारख्या?
सामान्यांची कशी आता एकनाथ तात्याच ठोकळा आहे तो वाचायचा आणि बेसिक पुस्तकं जे आहे चौथी ते बारावीपर्यंतची, दहावीपर्यंतची जे शा शाळेची पुस्तकं आहे, पाठ्यपुस्तकं, त्याचा अभ्यास ते एकदा वाचन करायचं त्याचं एक दोनदा, कारण की त्याच्यात जे समजलं नाही आपल्याला सोप्या भाषेत सगळं समजून सांगितलं असतं, त्यामुळे त्याचं वाचन मी दोनदा केलं.
हम्म. दहावीपर्यंत. हम्म, हम्म, हम्म. हां हां. हम्म. हां. टेस्ट आपण तर रविवारी क्लासमध्ये टेस्ट घेतच होतो, बरोबर आहे. पण त्या व्यतिरिक्त क्लास बंद झाल्यानंतर या ठिकाणी कशी तयारी केली तू? टेस्ट सोडवायचा, दररोजचे पेपर सोडवायचं नियोजन कसं असायचं?
दररोज हां, तसं नियोजन टेस्ट मी दुपारूनच घ्यायचो.
हम्म.
दुपारी दोन वाजेनंतर सकाळचं वाचन झालं, दुपारी गणित झालं की दोन नंतर एक टेस्ट घ्यायची. रोजची जास्त नाही, रोजची मी फक्त एकच टेस्ट सोडायची.
हम्म, हम्म.
टार्गेट असायचं हा एकाच दिवशी टार्गेट नाही करायचं, रोजची एकच घ्यायची, पण घ्यायची कंपल्सरी घ्यायची.
एक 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 प्रश्नपत्रिका दररोजची सोडवायची. हम्म. दररोज एक. बरं, म्हणजे पूर्ण अभ्यास झाल्यानंतर
मग रोज हां पूर्ण अभ्यास, सगळा अभ्यासाचं मॅनेजमेंट करून एक टेस्ट त्या अभ्यासामध्ये रोज घ्यायचीच.
घ्यायची. बरोबर. प्र प्रश्नसंख्या, चुकलेले प्रश्न याच्यावर काय उपाययोजना करायची? प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तू काय करायचं?
हां, प्रश्न सोडल्यानंतर जे चुकले त्याला मी राऊंड करायचो
हम्म. हम्म, हम्म. बघा, हा पॉईंट महत्वाचा आहे.
आणि त्याला राऊंड करून त्यातले पुस्तकात ते गणित बघायचे मग आपले कुठे चुकले, आणि जी केचं जर चुकले तर बरोबर त्याच विषयावर जास्त फोकस करायचा.
हां. हम्म. म्हणजे हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं
म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर त्याचं विश्लेषण करायचं, कोणते प्रश्न चुकतात, का चुकतात, कोणते घटक आपले बाकी आहे, काय केलं पाहिजे, बरोबर आहे.
चुकले
तर हे करताना थोडं अ, अनुभव आहे, लक्ष द्या कोणते कोणते पॉईंट असतात ते. ठीक आहे. तर आता मुलांना जे आता लेटेस्टमध्ये तयारी करणार आहे, सध्या सप्टेंबरमध्ये भरती होणार आहे, तर अशा सप्टेंबर त्या भरतीमध्ये जी तयारी करतात आपले लॅबचे, क्लासचे विद्यार्थी, त्यांना काय सांगशील शॉर्टकटमध्ये, थोडक्यात काय सांगशील, कशी तयारी करणार?
त्यांना एकच सांगेन एकच सांगेन
बरं, हा एक पॉईंट राहून गेला बघा. तू हे झालं लेखी परीक्षेचं नियोजन, पण तू मैदानी चाचणीची कशी तयारी केली, कोणत्या ग्राउंडला जात होता, काय करत होता?
मैदानी चाचणी आमचं गावापासून दोन किलोमीटर अंतरावर सावंगीला एक गवचारी आहे, मोकळं मैदान, त्यात मुलांनीच ग्राउंड तयार केलेलं आहे स्वतः, तिथेच जाऊन तयारी करायला लागायची.
सांगवी. हम्म, हम्म. हां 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 हां. हम्म. तिथून इथून बघा, इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे, सावंगीसारखं ठिकाण आहे तिथे.
इथून दोन तीन किलोमीटर अंतरावर, तीन किलोमीटर अंतरावरती तर लागे लागे. हां, आणि पावसाळा असला तरी रोडनंच पळावं लागायचं.
गोळा आउट सोळाशे शंभर याच्याबद्दल काय सांग, गोळ्याबद्दल काय सांगशील?
गोळा तर
आता आपण पाहिलं की संभाजीनगरमध्ये तुझा गोळा किती गेला होता सुरुवातीला?
आठ मार्क.
<laughs> आठ मार्काचा गोळा, आणि आता या भरतीमध्ये डायरेक्ट आउट ऑफ गोळा सोळाशे किती?
आठ मार्क.
सो गोळ्याबद्दल काय सांगशील?
गोळ्याचं इथलं वीक होता की गोळाची प्रॅक्टिस जवळपास मी दोन वर्ष केली लगातार, तेव्हा माझा गोळा गेला.
दोन वर्ष.
म्हणजे इतका कमजोर गोळा होता.
हम्म, हम्म. म्हणजे सहा महिने तयारीला लागून भरतीची तयारी होत नसते.
तयारी होत नाही.
पोलीस भरतीची ॲड पडली की लगेच तयारीला लागायचं, गोळा फेकायचा, सगळ्या गोष्टी करायच्या, याच्यानुसार नाही. दोन वर्ष तुला गोळा फेकायला सेट व्हायला लागले.
गोळा फेकायला सेट व्हायला.
वाव, दोन वर्ष सेट व्हायला लागले. ठीक आहे. त्याच्यानंतर सोळाशे मीटरचं काय केलं?
सोळाशे मीटर तर रनिंग तर पहिले आर्मीची तयारी, डोक्यात किडा होताच, त्याची तयारी करायचं.
हां हां हां.
त्यामुळे सोळाशे मीटर पहिल्यापासून चांगलंच होतं. त्यामुळे सोळाशे मीटर बरं होतं. पण गोळा आणि शंभर हे दोन्ही इव्हेंट खूप कमजोर आहे.
मुलांची तक्रार असते गोळा जात नाही, खूप प्रॅक्टिस. आता मागच्या भरतीला पोरांनी आउट ऑफ गोळा फेकणारे विद्यार्थी ऐन भरतीला आठ नऊ दहाचा गोळा आला.
गोळा
अशा विद्यार्थ्यासाठी काय, गोळ्यासाठी नेमकं स्पेसिफिक काय केलं पाहिजे?
गोळ्यासाठी स्पेसिफिक डिप्स डिप्स मारायला पाहिजे.
डिप्स.
हँड पॉवर वाढवायसाठी जे व्यायाम आहे ते करायला पाहिजे.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्याला गोळ्याचा फायदा होईल.
गोळ्याचा फायदा होईल. आणि विशेष म्हणजे गोळा गोळा फेकल्यानंच वाढतो, तर आपल्याला टेक्निक कंटिन्यू सरावनच गोळा वाढतो.
कंटिन्यू सराव. हम्म, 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 हम्म.
कंपल्सरी टेक्निक, आणि टेक्निक पण खूप गरजेची असते.
बरं, सोळाशे मीटर आणि शंभर मीटर, म्हणजे सोळाशेची प्रॅक्टिस केली की शंभर मीटर ॲटोमॅटिक होतं का शंभर मीटरची प्रॅक्टिस केल्यानंतर सोळाशे? नेमकं मैदानी चाचणीचं सोळाशे धावण्याचं रनिंगचं कसं आहे?
तसं सोळाशे आणि शंभरचा तर काही संबंध नाही.
हं. नाही आहे.
माझी सोळाशे आउट आहे, पण शंभर खूप वीक होती.
हां, शंभर वीक होती.
हां, शंभरचा व्यायाम वेगळा, शंभरला स्पेसिफिक स्टेप स्टेपनंच व्यायाम करावा लागतो. त्याला टेक्निकच म्हणजे पंजावर पळणं, वीस वीस मीटरच्या स्टेप असतात, ते करूनच शंभर मीटर वाढते.
हां हां हां.
सोळाशे मीटर आउट म्हणजे शंभर मारलंच असं काही नसतं.
असं नसतं आहे की नाही?
नाही, शंभरला वेगळी टेक्निक आहे, शं सोळाशे वेगळी आहे.
ठीक आहे. सोळाशेची वेगळी.
म्हणजे सोळाशेला आराम आराम पिकअप पकडून नंतर शरीर ओढतं आहे, पण शंभरचा एक पिकअप आहे.
बरं, आता हां, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की अ, घाटात जायचं, घाट चढायचा, सकाळी रनिंग करायची, ह्याच वेळेस ग्राउंड करायचं, असं काही सांगशील का?
नाही,
ग्राउंड कोणत्या वेळेला केलं पाहिजे?
ग्राउंडचं असं काही नाही, आपल्या टायमिंगनुसार सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईमपैकी एक टाईम तुम्ही ग्राउंड करू शकता.
स्वतःच्या कॅपॅसिटीनुसार.
हां, स्वतःच्या कॅपॅसिटी टाईम मॅनेजमेंटनुसार सकाळी आणि संध्याकाळ.
हं,
मी जास्त करून मला तर वाटतं मी सकाळी नाही, सकाळी अभ्यास वेळ राहतो, मी संध्याकाळीच ग्राउंड केलेलं आहे.
हं, हं. ठीक आहे.
हां,
तुला या बावीस तेवीसच्या भरतीमध्ये मैदानी चाचणीला म्हणजेच ग्राउंडला किती मार्क्स होते
बावीस तेवीसच्या भरतीमध्ये
टोटल?
टोटल मैदानाला मला अडतीस मार्क होते पन्नासपैकी.
अडोतीस. पन्नासपैकी अडोतीस. आणि अ, लेखी?
लेखीला मला ब्याऐंशी होते, लेखी चांगली होती.
ब्याऐंशी मार्क. वा, म्हणजे दोन्ही ॲग्रिगेट मिळून तुझं
एकशे वीस टोटल झाली, मिनिट एक सतरा लागली, एक सतरा.
एकशे सत्तर, एकशे सतराला आहे ना, एकशे सतराला. ठीक आहे.
भरपूर चांगली तयारी केली समजा, आहे की नाही?
हां.
वा. अं, अच्छा, मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहे अक्षयचं आपल्या या अ, खूप चांगल्या प्रकारे मुलाखत दिली त्याबद्दल त्याचे धन्यवाद. बरं, आपल्या क्लासबद्दल काय सांगशील?
क्लासबद्दल म्हणजे संभाजीनगर, बुलढाणा यासारख्या ठिकाणी मी मला जाणं शक्य नसतं झालं.
समजा हां. हं, हं.
क्लास जर नसते तर शक्यतो पोलीस होणं मला शक्य झालं नसतं.
शक्य झालं नसतं. ठीक आहे.
त्या क्लासमुळे मला एवढं अंगावर भरतीचं स्वप्न आहे ते माझं क्लासमुळे पूर्ण झालेलं आहे आणि लॅबमुळे पूर्ण झालेलं आहे.
हां. पूर्ण झालं. समजा खिशात पैसे नसतात, बाहेर बुलढाणा, संभाजीनगर सारख्या ठिकाणी जाऊन रूम भाडे भरायचं, मेस, अ, अभ्यासिका या सगळ्या गोष्टीमध्ये खर्च येतो आणि जर खर्च खर्च आला तर मुलं बाहेर शिकू शकत नाही.
बाहेर जायला.
आणि याच उद्देशातून आपण अ, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या ग्रामीण भागामध्ये सुरू केलं आहे आणि त्याचा आज परिणाम तुम्हाला दिसतोच. ठीक आहे अक्षय, मुलाखत दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, आगामी भरतीमध्ये आपल्या क्लासचे अजून विद्यार्थी लागेल अशी त्यांना अ, शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी ही मुलाखत अ, या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. तुझे खूप खूप आभार. धन्यवाद. Okay, thank you.
Search double तालुक्यात.